नमस्कार, आपण पाहत आहात khandesh darpan चोवीस बाय सात.
उद्यापासून भारतीय लोकशाहीचे पर्व सुरू होत आहे. बंधूंनो, आपणास नम्र विनंती आहे की आपण प्रत्येकजण देशाची सेवा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून करत असतो, परंतु काही सैनिकाच्या माध्यमातून करत असतात, काही देश विकासाच्या व्यापाराच्या दृष्टीने देशाची सेवा करत असतात, काही राजकीयदृष्ट्या सेवा करत असतात. प्रत्यक्ष आपण प्रत्येकजण त्या कार्यात सहभागी होत नसलो तरी मतदानाच्या द्वारे आपण देशाच्या विकासासाठी आणि देशाच्या स्वयंभू निर्मितीसाठी आपण यात नक्की सहभागी होऊ शकतो. आपल्या मतांचा आणि आपल्या देशाचा विकास करणाऱ्या अशा एखाद्या व्यक्तीची निवड करून आपण या लोकशाहीला बळकट करू शकतो. त्यासाठी मतदानाचा पूर्ण अधिकार आपण गाजवावा, बजावावा आणि नक्कीच आपल्याचा मताचा, आपल्या विचारांचा योग्य व्यक्तीची निवड करून आपण या भारतीय लोकशाहीला बळकट करण्यासाठी प्रयत्न करूया. मतदान हा आपला मूलभूत अधिकार आहे, त्याचा हक्क आपण गाजवला पाहिजे, बजावला पाहिजे, एवढ्या या प्रसंगी सांगतो. सर्व संत संप्रदायाच्या वतीने आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की उद्याच्या दिवशी आपण सर्वांनी प्रत्येकाने मतदानामध्ये सहभाग घ्यावा आणि देशाच्या विकासामध्ये आणि समृद्धीमध्ये आपण अप्रत्यक्षपणे का होईना हातभार लावावा, एवढ्या आपल्या सर्वांना नम्र विनंती.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा khandesh darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.